तर पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलाय. विरोधकांची अवस्था गिरे तो भी टांग उपर अशी म्हणत त्यांनी विरोधकांना चिमटा काढलाय.
मोदी या देशाचे प्रधानमंत्री झाले, देशातल्या लोकांनी त्यांना मतदान केलं आणि गिरे तो भी टांग उपरवाली म्हण आहे ना, आणि मोदी जिंकले आणि तुम्ही हरलात तरी सुद्धा आमचे काही लोक दुसऱ्याच्या वरातीत घोडं नाचणारे, बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना. अरे काय चाललंय तुमचं? किती मत मतं मिळाली, किती तुम्ही? अरे उबाठाचं जर सांगायचं तर उबाठा आम्ही समोर समोर तेरा लढलो, सात आम्ही जिंकलो. एकोणीस टक्के टोटल मतांच्या साडे चौदा टक्के धनुष्यबाणाला मिळाली, साडेचार टक्के तुम्हाला तुमच्याकडे मतं राहिली. आणि ही आता आलेली सूज आहे, ही सूज उतरेल, तात्पुरती सूज आहे. फसवून तुम्ही एक फसवून दिशाभूल करून मतं मिळवलेली आहेत आणि लोकांनाही कळतंय आता. अरे हटाएंगे हटाएंगे बोले, हटाएंगे नहीं, हम ही हट गए, वो तो बैठ गए जाके.